सुट्टीसाठी माहेरी गेलं की पहिला आवडता पदार्थ म्हणजे khari. पुण्यातमध्ये अतिशय जबरदस्त khari मिळते आणि मला ती अतिशय आवडते. पण हीच khari आता आपण घरी बनवू शकतो अगदी सोप्या पद्धतीने. मैद्याचा आपण इथे वापर करतोय. खरं तर या ठिकाणी तुम्ही गव्हाच्या पिठाचाही वापर करू शकता. आज मी मैद्यापासून बनवणारी khari कशी बनवायची ते दाखवतीये. दोन कप आपण इथं भरून मैदा घेतलेला आहे. या मैद्यामध्ये आपण थोडंसं जिरं घालतोय. अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा मी घेतलाय. हातावरती थोडासा चोळून तो आपल्याला वापरायचा आहे. इथे चवीनुसार आपण मीठ घेतलंय. त्यानंतर अगदी दीड चमचा आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे. तेल जास्त घालायचं नाही, म्हणजे मोहन आपण जे बोलतो ते आपण इथे वापरतोय. थंड तेलाचा आपण इथे वापर केलाय. तेल पूर्णपणे आपल्याला मैद्याला चांगलं चोळून घ्यायचंय. khari बनवताना छोट्या छोट्या टिप्सचा जर वापर केला ना तर khari अतिशय मस्त बनते, तेलकट बनत नाही. म्हणून काही गोष्टी नक्की लक्षात ठेवा. आणि थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपण एक गोळा असा मळून घेऊया. तर इथं पीठ मळताना जास्त पाणी वापरू नका, नाहीतर ते पीठ जे आहे ते पातळ होईल. म्हणून थोडं थोडं पाणी वापरून इथं पीठ मळून घेतलंय. अगदी थोडंसं तेल लावून मी इथं हे पीठ जे आहे ते रेस्ट करायला आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत आपल्याला साठा बनवून घ्यायचा आहे. साठा बनवण्यासाठी मी इथे चार चमचे कॉर्नफ्लॉवर वापरले आणि गरम करून थंड केलेलं तूप जे आहे ते मी वापरते. गरम तुपाचा वापर करायचा नाहीये. हे तूप जे आहे ते आपण आठ चमचे वापरलेले आहे. म्हणजे जेवढं कॉर्नफ्लॉवर आपण घालतोय त्याच्या डबल मी इथे तूप वापरतेय. तर मी जिथे राहते तिथं भरपूर थंडी असल्यामुळे अगदी असं घट्टसर लगेचच तुम्हाला इथं दिसतंय. तर इथं पेस्ट फॉर्ममध्ये आपल्याला हे जो साठा आहे तो तयार करून घ्यायचा आहे. इथे मी ओट्यावरतीच khari बनवते म्हणून ओटा मस्त स्वच्छ करून घेतलाय आणि या पिठाचे आपल्याला आठ भाग करायचे आहेत. तर मी ज्या पद्धतीने दाखवतेय तशी khari तुम्ही बनवली तर नक्की लेयर्स जे आहेत ते पण बनणार आहेत आणि क्रिस्पी khari आपली तयार होणार आहे. पिठाचा प्रत्येक भाग जो आहे तो थोडासा गोलाकार करून घेतोय आणि एकदम पातळ आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर आठ पोळ्या आपल्या इथं तयार झाल्या पाहिजे. अगदी थोडासा मैदा मी भुरभुरतीये आणि जितकी पातळ पोळी लाटता येईल तितकी पातळ पोळी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. पोळी जी आहे ती खाली चिटकू नये म्हणून मी थोडासा इथं मैदा वापरलाय, जास्त मैद्याचा वापर करू नका. आता ही पोळी आपण बघताय मस्त पातळ लाटून झाली आहे. ही एका बाजूला काढून ठेवते. त्यावरती मी थोडासा मैदा भुरभुरला आणि दुसरी पोळी लाटून घेते. ही दुसरी पोळी पण मी लाटलेली त्या पोळीवरती ठेवते. अशा मी चार पोळ्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला दाखवते, एक पोळी काढून घेतली, त्यावरती आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. अर्धा चमचा साठा घ्यायचा आहे आणि तो हाताने व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचा आहे आणि पसरवल्यानंतर यावरती आपण थोडासा मैदा भुरभुरतोय. असं केल्यामुळे खारीला जे आहे ते पदर खूप छान सुटतात. असंच दुसरी पोळी मी घेतली, त्याच्यावरती पण साठा लावून घेते आणि थोडासा मैदा भुरभुरतीये. तर एकावर एक अशा आपल्याला चार पोळ्या इथं ठेवून घ्यायच्या आहेत.
ही khari मी तळून बनवतेय, पण तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर त्यामध्ये तुम्ही बेक पण करू शकता. लेयर्स थोडे कमी होतात पण khari टेस्टला छानच लागते. तळताना लेयर्स थोड्या जास्त सुटतात. तर इथे चार पोळ्या आपण एकावरती एक ठेवून साठा लावून घेतलाय, मैदा भुरभुरलेला आहे. आता मी ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवतेय तसं आपल्याला करून घ्यायचंय. स-, एक चौकोन आपण इथे या पोळ्यांचा बनवून घेतोय. प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा आपण पोळी फोल्ड करतोय तेव्हा तेव्हा आपल्याला साठा वापरायचा आहे, हे लक्षात ठेवा, म्हणजे लेयर्स भरपूर येणार आहेत. तर इथं आपण स्क्वेअरमध्ये आपण छान इथं फोल्ड करून घेतलेले आहे. तर आठ पोळ्या होत्या म्हणून चार चारचे आपले दोन फोल्ड असे मस्तपैकी झालेत. हे मी दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवते, जिथं बर्फ जमतो तिथं ठेवायचे नाहीये. अ, फ्रीजमध्ये आपल्याला हे फोल्ड जे आहेत ते ठेवायचे आहेत. तर आता आपण दहा मिनिटानंतर इथे, अ, पोळी लाटायला घेऊया. चौकोनी आकारामध्ये आपल्याला ही पोळी लाटायची आहे. जसे शंकरपाळ्यांची जा शंकरपाळ्यासाठी आपण पोळी लाटून घेतो तितकी जाड आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. पोळीचे जे फोल्ड आपण दोन केले होते ते आपण फ्रीजमध्ये यासाठी ठेवायचे आहेत. मग त्यातलं जे वापरलेलं तूप म्हणजे साठ्याचं जे तूप आहे ते थोडंसं घट्टसर होतं आणि पोळी लाटायला त्रास होत नाही. आता इथे चौकोनी पोळी लाटून घेतली आणि बा-, बाजूच्या ज्या कडा आहेत त्या कंपल्सरी थोड्याशा कट करायच्या, म्हणजे लेयर्स खूप मस्त येतात. आणि तुम्हाला आवडेल तो आकार आपण इथे खारीला द्यायचा आहे. तर मी लहान आकारामध्ये ही khari कट करून घेते कारण दिसायला ती खूप सुंदर दिसते. अ, तुम्ही बघताय आपली इथे khari जी आहे ती कट करून झालेली आहे. तेल तापवून घ्यायचं आहे आणि नंतर लो फ्लेमवरती आपल्याला ही khari जी आहे ती तळून घ्यायची आहे. एकाच वेळेस कढईमध्ये बसतील इतक्या khari तुम्ही इथे ॲड करू शकता. अ, छान, अ, हलक्या आचेवरती ही khari तळली तर त्याचे लेयर्स सुटतात आणि खुसखुशीत khari तयार होते. जर गॅसची फ्लेम आपण वाढवली तर ही khari दिसायला तर सुंदर दिसतेच किंवा वरतून कुरकुरीत होते, पण आतून ती कच्चीच असते, म्हणजे त्याचे जे लेयर्स असतात आतमध्ये ते खाताना कच्चे लागतात. तर छान मंद आचेवरती मी ही khari मस्त तळून घेतली आहे. रंगही सुरेख आलेला आहे आणि अतिशय बनवायला सोपी अशी khari इथे मी दाखवलेली आहे. नक्की, अ, ही khari तुम्ही बनवा. आल्याचा कडक असं मस्त चहा बनवायचा आणि ही khari सर्व करायची. अजिबात कोणाला वाटणार नाही की ही घरी बनवलेली khari आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, कशी वाटली ते कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत. अतिशय कुरकुरीत खुसखुशीत khari आपली इथे तयार झालेली आहे. नेक्स्ट टाइम आपण गव्हाच्या पिठापासून khari बनवूया, तर ती पण khari चवीला अतिशय मस्त लागते. तर आजची रेसिपी नक्की ट्राय करा, नक्की आवडणार आहे. धन्यवाद.